Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, Solapur. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
तापमानामुळे बागा करपू लागल्या. यंदाही चढ्या तापमानामुळे नागरिकांचे घराबाहेर निघणं दुरापास्त झालं असून वाढत्या उष्ण झळांचा फटका शेती पिकांनाही बसू लागलाय. दिवसेंदिवस वाढणाऱ्या तापमानामुळे केळी पिकांची वाताहत झाली असून केळी बाग करपू लागल्यात. यंदा वाढलेल्या तापमानामुळे केळी बागा जळत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. परिसरात केळीची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे. सध्या पारा 40 ते 45 अंशापर्यंत गेलाय व हवेत प्रचंड उष्णतेची लाट निर्माण झाली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.